उपस्थित मान्यवर बंधू भगिनी, उशीर खूप झाला आहे, दादांचं आपल्याला ऐकायचं आहे. या गावात आणि परिसरामध्ये भरपूर काम देण्याचा प्रयत्न आपण केलेला आहे. सन्मान्य अजितदादा पवार साहेबांनी ते आपल्याला दिलेलं आहे. त्याची बरीच उल्लेख आणि आधीच्या वक्त्यांनी केलेली आहे. प्रत्येक समाजाला, मग भोई समाज असेल, आमचा न्हावी समाज असेल, आमच्या मुस्लिम समाजाला असेल, अशा विविध ठिकाणी आपण काम करायचा प्रयत्न केला. अजूनही भरपूर काम करायचं आहे. आपल्याला काम करणारी माणसं पाहिजे, जे नुसते गप्पाच मारतात, आपल्यामध्ये मिसळतच नाही, येतच नाही. ताना शेटने तर सांगितलं, एकाही श्रावणी सोमवारला माणूस आला नाही. ज्या चैतन्य महाराजांनी रामकृष्ण हरीचा मंत्र दिला, त्यासाठी जर लोकप्रतिनिधी जर येत नसेल तर त्यांना तरी रामकृष्ण हरी म्हणण्याचा अधिकार नाही, असं मला इथं वाटतं. ओतूर आणि पंचक्रोशीमध्ये प्रत्येक गावात भरपूर निधी आहे. पुढे आपलं भरपूर काम करायचे. काम करण्यासाठी मी जेव्हा पैसे किंवा निधी आपण दिला तो काय काही जण म्हणतात की आम्हीच केलं, आम्हीच केलं, आम्हीच केलं. आम्ही नाही केलं, मी पण नाही केलं, अजित पवारांनी केलेलं आहे. अनेक गोष्टी. आता कपर्दिकेश्वरच्या ब वर्गाला 5 कोटीचा ती 2 वरून 5 कोटी केला. कोणी केलं? महायुती सरकारने केलं. 3 कोटी रुपये आणले ना आपण, कॉन्क्रीटचा रस्ता केला ना, आपल्या क्रीडा संकुलचं काम किती मोठं केलं. हे सगळ्याला जिथं पाहिजे तिकडं प्रत्येक वॉर्डात, प्रत्येक मळ्यात, प्रत्येक ठिकाणी केलंय. भविष्यातही करणार. तुम्हाला मागं मोकळं पाठवलं नाही, पुढेही पाठवणार नाही. हा कामाचा माणूस आहे, कामाच्या माणसाला आपल्याला निवडून दिलं पाहिजे. हेच मी तुम्हाला सगळ्यांना सांगायला इथं आलोय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा प्रत्येक घटक ताकदीने उभा राहून कुठल्याही भूलतापाला बळी न पडता, कुठल्या आव्हानाला, कुठल्याही सहानुभूती भावना अशा काही निर्माण करण्याचा प्रयत्न करतील त्याला न बोलता चांगल्या पद्धतीने शिवाजीराजांच्या मागे उभे राहा, एवढीच विनंती करतो. घड्याळाच्या चिन्हासमोर बटन दाबून दादांनी आधी सेवा केलेलीच आहे, पुन्हा सेवा करण्याची संधी द्या. धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या.
शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन. निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.